Congress चे प्रदेश हर्षवर्धन सपकाळ यांनी आरोप केला आहे की आपण Congress च्या उमेदवाराला दबाव आणला आणि त्यांना नामांकन मागे घ्यावं लागलं.
अशा हर्षवर्धन सपकाळ हे Congress चे प्रदेशाध्यक्ष आहे हे Congress च्या लोकांनाही आतापर्यंत माहीत नाही. आणि चिखलदरा काय आहे, कुठं आहे, चिखलदऱ्याच्या लोकांच्या मूलभूत गरजा काय आहे, चिखलदऱ्याच्या जनतेला काय पाहिजे हे हर्षवर्धन सपकाळला त्याचं नॉलेज नाही आहे. कारण चिखलदरामध्ये ज्या पद्धतीनं चिखलदऱ्याच्या विकासासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून जो मोठ्या प्रमाणात तिथे विकास चालू आहे तो विकास जर आणखी जोराने करायचा आहे यावर सगळ्या Congress च्या उमेदवारांनी चर्चा केली आणि विकासासाठी आल्हाद कलोती यांना पाठिंबा दिला. आणि त्या ठिकाणी आजही Congress चे 9 ते 10 नगरसेवक सध्या तिथे जाग्यावर नाही आहे, ते 5 तारखेनंतरच चिखलदऱ्याला येतील. म्हणून या अशा परिस्थितीमध्ये तिथे कोणीही Congress च्या तिकीटवर लढायला तयार नाही आहे, Congress चा उमेदवार म्हणून ते मतं मागायला जाऊ शकत नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये हर्षवर्धन सपकाळनी टीका टिप्पणी केल्यापेक्षा विकासासाठी Congress च्या नगरसेवकांनी भाजपच्या नगरसेवकांना पाठिंबा दिलेला आहे, भाजपसोबत आले आहे आणि पूर्ण सन्मानपूर्वक त्या सगळ्या Congress च्या उमेदवारांना भाजपमध्ये आम्ही घेऊ आणि त्यांच्या ज्या ज्या विकासाच्या मागण्या राहील, ज्या ज्या समस्या राहील त्या विकासाच्या माध्यमातून सोडू, हा विश्वास Congress च्या सगळ्या नगरसेवकांनी त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यावर दाखवलेला आहे. त्याचा परिणाम तुम्ही चिखलदऱ्यामध्ये पाहिलेला आहे.
दमदाटी
भाजप ही रवी राणा आणि नवनीत राणा यांच्या खुंट्याला बांधली असं यशोमती ताईंनी आरोप केला आहे.
आणि दमदाटी करून त्यांना फॉर्म मागे घेतले.
मला असं वाटते
दमदाटी पैशाचा आमिष, दमदाटी पैशाचा आमिष दिलं, किडनॅप करण्याची धमकी दिली.
एकाही चिखलदऱ्याच्या नगरसेवकाला किंवा नगराध्यक्ष जे उमेदवार होते Congress चे 1 रुपया कोणाला दिला नाही आहे. सातत्यानं 5 वर्ष त्या चिखलदऱ्याच्या समस्या नवनीत राणा सोडवतात, राज्याचे मुख्यमंत्री सोडवतात. एक आमदार म्हणून मी नेहमी चिखलदऱ्याचे प्रश्न मांडतो. त्या सगळ्या संबंधाला जपून Congress च्या सगळ्या उमेदवारांनी त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं भाजपसोबत पाठिंबा दिलेला आहे, त्या विड्रॉ घेतलेला आहे. आणि मला असं वाटतं की त्यांनी आमच्या विकासाच्या नियोजन, विकासाचं विजन याच्यावर विश्वास ठेवलेला आहे. म्हणून यशोमतीताईंचं जे म्हणणं आहे, मला असं वाटतं की एखाद्या पक्षामध्ये जिल्ह्याच्या विकासासाठी किंवा जिल्ह्याच्या हितासाठी जेव्हा एखाद्या पक्षासोबत जवळीक असते तर ती कशासाठी असते? जनतेच्या हितासाठी असते. म्हणून कोणी कोणाला खुट्यावर बांधायची एवढी ताकद नाही आहे. भाजप हा खूप मोठा पक्ष आहे. देशामध्ये आज तुम्ही पाहिलं तर बिहारमध्ये Congress चं डिपॉझिट जप्त झालेलं आहे. ज्या ठिकाणी MIMच्या सीटा जास्त आहे, Congress च्या कमी आहे. म्हणून यशोमतीताईसुद्धा बिहारमध्ये प्रभारी म्हणून गेल्या होत्या, त्या ठिकाणी त्यांनी दिवा लावला नाही. तिवसा मतदारसंघामध्येची परिस्थिती जी आहे ते तुम्ही पाहिलेलं आहे कशा परिस्थितीमध्ये. म्हणून कोणाला कोणी खुट्यावर बांधल्यापेक्षा त्या जेव्हा उद्धव ठाकरे गव्हर्नमेंटमध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना जेव्हा मंत्री होत्या तेव्हा तुम्ही पाहिलं की जोर जबरदस्ती सोडा, त्या ठिकाणी हनुमान चालिसा प्रकरणामध्ये 14 दिवस जेलमध्ये टाकला आम्हाला. तेव्हा त्या मंत्री होत्या या अमरावती जिल्ह्याच्या. एका महिला खासदाराला जेलमध्ये टाकल्यानंतर तेव्हा त्यांना दादागिरी लक्षात आली नाही, तेव्हा हुकुमशाही लक्षात आली नाही. त्या जोर जबरदस्तीनं उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना ज्या पद्धतीनं आमच्यावर केसेस दाखल केल्या तेव्हा ते त्याच्यावर काही बोलल्या नाही. पण आता लोकशाही पद्धतीनं काँग्रेसचे नगरसेवक जर सलेंडर होत आहे, लोकशाही पद्धतीनं भाजपवर विश्वास ठेवून त्या ठिकाणी पाठिंबा देत आहे, तर त्याला मला असं वाटतं जोर जबरदस्ती नाही आहे, कुठला पैशाचा व्यवहार नाही आहे, कुठली दादागिरी नाही आहे. लोकशाही पद्धतीनं हे सगळं झालेलं आहे, लोकशाही पद्धतीनं पाठिंबा मिळालेला आहे. त्यामुळं अशी टीका टिप्पणी करून काही अर्थ नाही आहे. चिंतन करायची वेळ हर्षवर्धन सपकाळावर आलेली आहे, चिंतन करायची वेळ यशोमतीताई ठाकूरवर आली आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त सांगतो, आज तर चिखलदऱ्यांचे नगरसेवक हे भाजपसोबत आलेले आहे काँग्रेसचे. येणाऱ्या 6 महिन्यात यशोमतीताई ठाकूरसुद्धा भाजपमध्ये येतील.
भाऊ, तुम्ही मागे देखील दावा केला होता की यशोमती ठाकूर भाजपमध्ये येतील, आता तुम्ही पुन्हा उच्चार केला नाही.
त्यांनी मध्ये बोलल्या होत्या की मला या दिवशी तिकीट पाहिजे. इलेक्शनच्या आधीसुद्धा त्या अनेकदा देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटल्या की तिवशाची भाजपची तिकीट मिळत असेल तर मी भाजपमध्ये यायला तयार आहे. पण तेव्हा राजेश वानखडे आमचे उमेदवार पक्के झाले होते, म्हणून थोड्याशानं ते सटकलं. पण आता येणारी जी परिस्थिती आहे बिहारमध्ये, त्या जेव्हा फिरल्या किंवा अमरावती जिल्ह्यामध्ये त्यांना पूर्ण जिल्ह्यामध्ये नगराध्यक्षाचा उमेदवारसुद्धा मिळाला नाही. सगळे उमेदवार मुस्लिम आहे. मुस्लिम उमेदवार शोधू शोधू त्यांना Congress ला लढावं लागून आलं. अशी परिस्थिती Congress ची झालेली आहे. आणि येणाऱ्या 6 महिन्यामध्ये काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे की यशोमतीताई ठाकूर ह्या भाजपमध्ये दिसतील.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.